नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 843 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली आहे 2520 क्विंटल, किमान दर 6400 रुपये, कमाल दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6575 रुपये जात आहे लालतूर. धुळे अवकाली आहे 3 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5505 रुपये, सर्वसाधारण दर 5505 रुपये जात आहे लालतूर. पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली आहे 199 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6290 रुपये, सर्वसाधारण दर 6095 रुपये जात आहे लालतूर.